केवळ ह्या तीन ग्रंथाचं ह्या कालामध्ये चिंतन केलं तर त्या ठिकाणी जगातली मेरूपासून थोरे, देह दुःखाचे नि डोंगरे, दाटी जो पडी भरे चित्त न दाटे. मेरू पर्वतापेक्षा जीवनात मोठी दुःख आली. दुःख तर प्रारब्धाने येणारच आहे. लोकांना वाटतं की परमार्थ केला की सुखच राहून दुःख जावं. सुखदुःखाचे आकाश जसं आहे त्या निरभ्र आकाशामध्ये ढग येतात आणि ढग जातात. तसं स्वप्नात नाही का सुख आणि दुःख होत, त्याप्रमाणे जीवनात सुखदुःख येत राहणार. पण खरं काय आहे? खरं आहे ती सुखदुःख ज्याला कळतात. सुख आलं गेलं, दुःख आलं गेलं, परंतु ते सुख राहिलं नाही, दुःख राहिलं नाही, पण मी राहिलो ना. याचा कारण मी सुखाच्या आधी आहे आणि दुःखाच्याही नंतर आहे. मी नित्य निरंतर असणारा आत्मा, अविनाशी आत्मा मी आहे. आणि हे संत तत्वमसी विद्या किंवा ब्रह्मविद्या ही आपल्याला उघड करून सांगण्यासाठी संतांनी अवतार घेतले की ज्या ठिकाणी ज्ञानोबारायांना मधुकरीसुद्धा मिळू नये त्याच ठिकाणी त्यांनी ह्या तत्त्वज्ञानाचा उद्घोष करून सगळ्यांना सांगितलेलं आहे.